बाहेर आले तेव्हा अक्षय मला काही विचारेल, माझं काही सत्य समोर येईल, म्हणून मी त्याला तिथून न बोलताच तिथून निघून आले, कारण अक्षयने खूप ड्रिंक केलं होतं आणि मी त्याला घाबरली आणि मग मी निघून आले घरी. बाबा, मला खरंच इतकंच माहिती आहे. तर मग पुढे आता पुन्हा शशिकांत खूप चिडून रेवाला म्हणत असतो, जर माझ्या अक्षयला काही झालं ना रेवा, तर मी तुला सोडणार नाही, हा धमकीच देतो असतो. तेव्हा रेवाला खूप टेन्शन आलेलं असतं. इकडे हॉस्पिटलमध्ये अक्षयला बेदम मार लागला असं डॉक्टर सांगत असतात आणि आता एका ऑपरेशनसाठी ते सही मागतायत रमाकडे. तेव्हा सीमा आई आजी तिथेच असतात, तर रमाला खूप रडू येत असतं. सीमा रमाला धीर देताना दिसत आहे. मग आता रमा रडता रडता म्हणते की मी नाही सही करणार ह्या पेपरवरती, त्यांना काय झालंय, काय होणार आहे, मी नाही सही करणार. तेव्हा आई आजी सीमा म्हणतात की अगं ते काही पण असू दे, पण डॉक्टरांना त्यांचं काम करू दे. रमा कर कसंही, आपल्याला देवावर विश्वास आहे ना, कर मग पटकन सही. तरी रमा खूप वेळ लावते आणि रडायला लागते. तेव्हा डॉक्टर म्हणतात की हे बघा, आम्हाला हे ऑपरेशन कंपल्सरी आहे आणि ऑपरेशनला उशीर होतोय, मॅडम प्लीज तुम्ही लवकर सही करा. आम्ही सही का घेतोय, कारण हे ऑपरेशनमध्ये सपोज सक्सेस नाही झालं तर अक्षयला अपंगत्व येण्याची शक्यता आहे. हे ऐकून तर सर्वांनाच धक्का बसतो. रमा अजूनच रडायला लागते आणि सीमा खूप वेळ तिला सांगत असते की सही कर, काही होणार नाही अक्षयला, रमा प्लीज सही कर. आता रमा सही करते, पण रमाच्या मात्र डोळ्यातून एक थेंबसुद्धा थांबत नाहीये. रमा कंटिन्यू रडत असते. सगळेजण देवाकडे प्रार्थना करतायत, तर इकडे रेवा रमाला असं रडताना बघून म्हणते की झाली हिची नाटकं चालू. आता सीमा आणि रेवा ह्या दोघेजण अक्षयजवळ बसलेले असतात. तेव्हा रेवा तिथे एक स्प्रे मारते, जेणे सीमा जेणे सीमाला ठसका येतो. सीमाला तर खोकला येतो. हे ती नर्स बघते आणि म्हणते की मॅडम तुम्हाला बरं नाही आहे का? तेव्हा सीमा म्हणते मला बरं आहे, काही नाही. त्याच्यानंतर पुन्हा पुन्हा सीमाला शिंका येतात. आता ती नर्स म्हणते की मॅडम तुम्हाला शिंका येत आहेत ना, पेशंटला याची ॲलर्जी होईल, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही बाहेर जा ना. असं म्हणून आता सीमाला ती नर्स बाहेर पाठवते. मग आता तिथे रेवा आणि ती नर्सच असते. आता रात्रीची वेळ असल्यामुळे नर्सला सुद्धा खूप झोप येत असते. तेव्हा रेवा तिला म्हणते की तुम्हाला झोप येते का, मग मी आहे ना अक्षयकडे लक्ष ठेवायला, तुम्ही जाता का, थोडं फ्रेश होऊन या. तेव्हा ती नर्स म्हणते की नाही असू दे, मी माझं काम करतेच आहे, काही हरकत नाही, मी थांबेल. तरी रेवा म्हणते की हो मॅडम, थोडं तोंडावर पाणी तरी मारा ना, म्हणजे तुम्हाला फ्रेश वाटेल. तेव्हा आता त्या नर्सला बाहेर काढण्यासाठी रेवा प्रयत्न करत असते आणि ती नर्ससुद्धा आता रेवाचं ऐकून बाहेर जाते आणि ती म्हणते की मॅडम मी येते लगेच, तोंड धुवायला चालली आहे मी. असं म्हणून आता ती मॅडम बाहेर जाते. तर इकडे रेवा लगेच अक्षयकडे बघून म्हणत असते की अक्षय सॉरी, काय आहे ना, माझी प्रत्येक गोष्ट खरी तुलाच माहिती आहे आणि आता हे सत्य तू सर्वांना सांगत फिरशील, माझी बदनामी तर होईलच, पण मला ह्या घरामध्ये स्थान मिळणार नाही ना, त्याच्यापेक्षा मी तुला ह्या जगात जिवंत नाही पाहू शकत. असं म्हणून अक्षयच्या नाकावरती ऑक्सिजन लावलेला असतो, ती तो काढण्याचा प्रयत्न करत असते. आणि मग आता ती पूर्ण तयारीत असते की याचा ऑक्सिजन मी काढून बाजूला ठेवून देईल, कारण सिस्टरही तिथे नसते. पण इकडे र रमा अर्था खूप रडते म्हणून घरी आलेली असते. ती घरी आल्यावर विचार करत असते की अक्षयच्या ब्लड शुगरमधली जी लेवल होती ती कमी कशी काय झाली? आम्ही जातानाच गोळ्या घेतल्या होत्या, मग कसं काय? तेव्हा आता ती ते टॅबलेटचं पॉट घेते आणि त्याच्यामध्ये बघत असते तर अक्षयच्या गोळ्या ह्या तशाच असतात. म्हणून रमाला आता खूप डाऊट येतो रेवावरती आणि ती म्हणत असते की यामध्ये ह्या गोळ्या म्हणजे यांनी गोळी घेतलीच नव्हती, मग ज्या गोळ्या घेतल्या होत्या त्या होत्या कोणत्या? तेव्हा आता ती म्हणते की बरोबर, हे रेवानेच केले, चुकीच्या गोळ्या यांना दिल्या होत्या आणि त्याच गोळ्या अक्षयने खाल्ल्या आणि म्हणून हा सर्व प्रॉब्लेम उभा राहिला आहे. रेवाला मी कधी सोडणार नाही असं ती म्हणत असते. तिला इथे खूप संताप होतो, ती रडायला लागते आणि म्हणते की अरे देवा, मी तर खूप मोठी चुकी केली घरी येऊन. आता ती रेवा तिथे आहे, ती रेवा तिथे आहे, ती काहीही करू शकते. आणि मग आता तिला खूप भीती वाटत असते. तेव्हा ती म्हणते की मी मला इथे राहून नाही चालणार, मी जाते अक्षयकडे असं म्हणून ती हॉस्पिटलमध्ये जायला निघते. तर इकडे रेवा आता तो ऑक्सिजन काढून साईडला लावून इकडे तिकडे बघत असते की कोणी येत तर नाही आहे ना, आणि तितक्यातच रमा मागे येते. आता रमा रमा मागे येते आणि पुन्हा तो ऑक्सिजन अक्षयच्या नाकाला लावते आणि म्हणत असते की रम रेवा, तुझा प्लॅन मी कधी सक्सेस होऊ देणार नाही. तू तर मारा मला मारायला निघाली होतीस आणि तुला आता अक्षयचा सुद्धा जीव घ्यायचा आहे ना, पण एक लक्षात ठेव, मी याचा बदला नक्की घेईल. तू आरतीला मारले हे सत्य माझ्याकडे आलंय, आता चल बाहेर, आता मी सर्वांसमोर तुझं तोंडच काळं करते असं म्हणून ती रेवाला हाताने खेचत असते. तितक्यात ती नर्स आतमध्ये येते आणि म्हणते की हो मॅडम, काय चाललंय तुम्ही, तुम्ही इतका आवाज का करताय, तुमचं चाललंय काय नक्की, इथे पेशंट आहे आणि तुम्ही भांडतायत का? आता आयाजी पण तिथे येतात आणि म्हणतात की रमा काय चाललंय, हात सोड रेवाचा. तेव्हा रमा हात सोडते आणि म्हणते की आयाजी, रेवा किती नाटकी आहे हे तुम्हाला सांगू का? तेव्हा आता रेवा मध्ये मध्येच बोलत असते तर आयाजी म्हणतात की अगं तुला काही वेळ काळ काही कळतं का, इथे पे पेशंटसमोर तुम्ही भांडणं करत आहात का, झाले काय तुम्हाला? आयाजी ओरडत असतात. रमा म्हणते की रेवा आतमध्ये एकटी काय करत होती माहिती आहे अक्षय बरोबर? तरीही रेवा काही अक्षयबद्दल बोलू देत नाही, पण ती नर्स मात्र इथे रेवाची बाजू घेते आणि म्हणते की हो मॅडम, तुम्ही का त्या मॅडमला ओरडतायत, त्यांनीच इथे पेशंटवरती लक्ष ठेवलं, मी तर तोंड धुवायला बाहेर गेली होती आणि त्या किती वेळापासून पेशंटवर लक्ष ठेवून होते आणि तुम्ही त्यांना का ओरडताय? आता रमाला कळत नसतं नक्की मी काय बोलू, कारण त्या नर्सने सुद्धा रेवाचीच बाजू घेतलेली असते. तर आयाजी म्हणतात की तुम्ही बाहेर चला बरं अगोदर. तर मग आता रेवाचा इथेही आता प्लॅन सक्सेस झालेला असतो, पण मग आता तो ऑक्सिजन रमाने नाकाला लावलेला असतो. रमाला आता पूर्णपणे कळालं आहे की रेवा ही कशी मुलगी आहे ते. फक्त आता तिच्याकडे पुरावे नसल्यामुळे तिचं तोंड बंद राहिलेलं आहे, कारण ती पुरावे नसल्यामुळे घरच्यांना हे नाही सांगू शकत की अक्षयचा सुद्धा रेवाला जीव घ्यायचा आहे. पुढे आता रमा घरी असते तेव्हा अभि रमाकडे येतो आणि म्हणतो की रमा मला माफ कर. तो अक्षरशः रमाच्या पाया पडत असतो आणि म्हणतो की अक्षयच्या अपघाताला मी जबाबदार आहे, माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे असं म्हणत असतो आणि खूप रडत असतो. तेव्हा रमाला त्याची खूप दया येते. रमा म्हणते की हो भाऊजी, हे काय करताय तुम्ही, तुम्ही उठा बरं अगोदर, काय झालंय तुम्हाला मला कळेल का? अक्ष आता अचानक अभिमध्ये असे बदल झालेले पाहून रमाला धक्काच बसतो की अभि भाऊजींना झालंय काय आज? ती त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत असते तर अभि खूप रडत असतो आणि म्हणतो की सर्व काही माझ्यामुळे झालंय, मीच गुन्हेगार आहे, मीच चुकीचा वागलोय, आरती गेल्यापासून मी कसा वागलोय ते आत्ता कळतंय मला. अचानकच अभि बदललेला पाहून रमाला इथे त्याला सांगावंसं वाटतं की भाऊजी, अक्षय खूप सिरियस आहे, अक्षयचा अपघात झाला आहे आणि त्यांना आता सिरियस I C यूमध्ये ॲडमिट केले, ते बरे होईल की नाही याचीसुद्धा गॅरंटी नाही आहे. तेव्हा आता जान्हवी आणि आनंद भाऊजीसुद्धा तिथे असतात. रमा त्यांना म्हणत असते की माझं आयुष्य हे फक्त त्या माणसामुळे सुखी आणि आनंदी होतं, अक्षयमुळे, आणि जर त्यांनाच काही झालं तर माझं काय, माझं आयुष्याचं काय, आणि खूप रडत असते. तेव्हा जान्हवी आणि आनंद भाऊजी या दोघांना तिची खूप दया येत असते. तेही आता हतबल झालेले आहे. तेही देवाला प्रार्थना करत असतात की अक्षयला लवकरात लवकर बरं होऊ दे. तेव्हा रमा रेवाला म्हणत असते की रेवा, तू एवढे कांड करून ठेवले ना, फक्त मी वाट बघते माझा अक्षय कधी बरा होईल. एकदा का माझा अक्षय बरा झाला ना की मी आणि अक्षय मिळून तुझी कशी वाट लावतो तेच बघ.
जायचंय.
नको. खाली काय पडलं बघते. तर मग प्रेक्षकांनो, तर खूप रंजक असं वळण आलंय प्रेक्षकांनो, एकही एपिसोड मिस करू नका. पाहत रहा मुरंबा. अशाच मालिकांचे अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.
अरे.